रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नवा दैत्य जन्म घेत होता, पण देवीच्या एका अद्भुत रूपाने संपूर्ण रणांगण बदलले. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज नवरात्राचा पाचवा दिवस आणि आज आपण पूजा करतो स्कंदमाता देवीची. ही सिंहावर आरूढ आहे. तिच्या एका हातात कमळ आहे आणि मांडीवर बालस्कंद म्हणजेच कार्तिकेय आहे. हिच्या उपासनेने भक्तांना सुख, समृद्धी आणि संतानसुख प्राप्त होते. आणि आज आपण दुर्गा सप्तशतीतील आठवा आणि नववा अध्याय पाहणार आहोत, ज्याच्यात रक्तबीजासारख्या दैत्याचा अंत होतो. महिषासुराचा नाश झाल्यानंतर दैत्य सैन्यात भीती पसरली होती आणि त्यातच उभा राहिला रक्तबीज. त्याला वरदान होते की त्याच्या रक्ताचा थेंब जमिनीवर पडला की त्यातून नवीन राक्षस निर्माण होईल. रक्तबीज जखमी झाला की त्याच्या रक्तातून हजारो रक्तबीज निर्माण होत होते. देवताही भयभीत झाले होते, कारण रणांगणात प्रचंड संकट निर्माण झाले होते. तेव्हा देवीने आपल्या स्कंदमाता रूपात उग्र तेजाने रक्तबीजावर आक्रमण केले. ती रक्ताचा थेंब जमिनीवर पडण्यापूर्वीच शोषून घेत होती. शेवटी देवीच्या त्रिशूळ प्रहाराने रक्तबीजाचा कायमचा नाश झाला. सर्व दैत्य भयभीत होऊन पळून गेले आणि देवतांनी जय जयकार केला. या अध्यायातून आपण शिकतो की संकट कितीही मोठं असलं तरी देवीच्या कृपेने विजय निश्चितच मिळतो. मंडळी, जर तुम्ही रक्तबीजाला प्रत्यक्ष पाहिले असते तर तुम्ही काय केले असते? उत्तर कमेंटमध्ये सांगा. आज आपण पाहिला सप्तशतीतील आठवा आणि नववा अध्याय, रक्तबीजाचा अंत आणि स्कंदमाता देवीची अद्भुत कथा. उद्या आपण जाणून घेऊया सप्तशतीतील दहावा अध्याय, ज्यात कात्यायनी देवीचा पराक्रम आणि दैत्यांचा मोठा पराभव असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.